बांधकाम हदगाव, बरोबर आहे ना? रोड होण्याच्या आधी बिल निघते की काय रोड झाल्यावर निघते सर, हे मला त्यानं सांगावं. एक कोटी नऊ लाख रुपयाचा एस्टिमेट आहे सर माझ्याकडे, जवळगावचा आहे सर, जवळगावचा विषय आहे. पंधराशे मीटरचा एस्टिमेट आहे आणि याने काम केलं सहाशे मीटर, सहाशे बिल काढलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जीएसटी, रॉयल्टी, गिट्टी रॉयल्टी, मुरुम रॉयल्टी हे सगळं काटून शहात्तर लाख तीस हजार रुपये बिल काढलं. त्याच्या सह्याच्या एमड्या सुद्धा आहेत. मी ज्या दिवशी एस्टिमेट मागितला आहे ना घाई गडबडीमध्ये त्याचं बिल काढून घेतलं सर. त्याच्यावर त्यांना
jawalgaon येथे सीसी रोडचे दोन जॉब मंजूर आहेत, एक डीपीडीसी मध्ये आहे, एक गट ब मध्ये आहे. आता हे जे म्हणतात दीड किलोमीटरचा एस्टिमेट त्यांच्या हातातच आहे सर. एस्टिमेट तुम्हाला समजू शकतं. एका एस्टिमेटमध्ये एका ह्याच्यामध्ये चारशे मीटरचा सीसी रस्ता आणि एक बॉक्स कल्वर्ट हे काम आहे. ते एकशे नऊ लाखाचं काम आहे. त्याच्यामधलं रनिंग बिल दिलेलं आहे शहात्तर लाखाचं, ते म्हणतात ते बरोबर. दीड किलोमीटरचं काम नाही.
शहात्तर लाखाचं जे बिल दिलं की नाही, शहात्तर शहात्तर लाखाचं जे बिल दिलेलं आहे त्याच्यामध्ये जीएसटी, गिट्टीची रॉयल्टी, मुरमाची रॉयल्टी आणि रेतीची रॉयल्टी हे काटून गव्हर्नमेंटनं शहात्तर एक कोटी नऊ लाखामधून हे काटून शहात्तर लाख रुपये तीस हजाराचं बिल दिलेलं आहे.
साहेबाला कळते हो, साहेबाला
रोडचं काम ज्यावेळेस गिट्टी आतरणं सुरू होती सात दहा दोन हजार चोवीस ला येणं त्या एजन्सीला पैसे दिले तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला. अहो डिटेल आहे, डिटेल आहे म्हणून सांगायला स्वतःच्या सह्या द्यायच्यावर एमडीच्या काम झालं नाही अजून पूर्ण. ज्यावेळेस येणं जेसीबीना रस्ता उकरणं सुरू केलता त्यावेळेस मी एस्टिमेट मागितलं यायला, तर येणं मला म्हणले तुम्हाला काय सँक्शन करायचं आहे का म्हणले एस्टिमेट. मी सँक्शन करा, मी engineyar नाही म्हणलो, मग हक्क आहे, मी एस्टिमेट तुम्हाला मागितला आणि तुम्ही ते द्या मला. पण पुन्हा मी माहितीच्या अधिकाराखाली एस्टिमेट मागून घेतला. ज्या दिवशी मी माहितीचा अधिकार टाकला त्यातून तीन दिवसाला येणं त्याचं बिल काढून घेतलं शहात्तर लाख तीस हजार रुपयाचं. ते ते त्यालाच विचारा तुम्ही.
पाहून घेऊ शकता सर.
रस्ता झाला असेल पण रस्ता झाला की नाही?
प्रगतीत आहे अजून, फायनल झाला नाही.
हे जवळगावातलं हे जवळगावातलं काम आहे, हे व्हायचं नव कागदोपत्री. अठरा तारखेला आचारसंहिता लागण्याच्या आधी हे ना घाईगडबडीत बिल काढलं, कारण पैसा इकडे वाटत होता ना, त्याच्यामुळं.
हा, सहाशे मीटर काम झालं, तुम्ही पंधराशे मीटरचं बिल काढता का? हा, सहाशे. हे बाय कागद, हे कागद बोलतात, मी नाही बोलत. त्याच्या सहीच्या आहे आता.
नाही नाही, पुलाचं काम बाकी असेल त्याच्यावर.
फायनल झालं म्हणजे रन रनिंग आहे का
मग फायनल नाही झालं तर?
रनिंग आहे, रनिंग आहे, रनिंग दिलं.
त्याच्यामध्ये? शहात्तर
चारशे मीटर सीसी रोड आहे आणि एक बॉक्स कलवर्ट आहे.
आणि ते खोदकाम होतं साहेब,
नाही, देयक आणखी बाकी किती आहे म्हणून
एकशे नऊ चौदा नऊ पंचवीस लाखाच्या जवळपास बाकी
जे जे बिल अमाऊंट दिलेली असते ना त्या नाही, ऐका ना,
फायनल झालं सर.
नाही झालं हो.
जीएसटी रॉयल्टी हे पूर्ण अमाऊंट मधून नाही कटत, रनिंग मध्ये जेवढं बिल काढलं ते तेवढ्यातूनच कपात होते.
मग आता शहात्तर लाख रुपये बिल काढलं, एक कोटी नऊ लाखाचा रस्ता आहे, पंधराशे मीटरचा एस्टिमेट आहे. हो, तर काम झालं सहाशे ते
राहिलेलं उर्वरित कधी होणार आहे?
एक दोन महिन्यात होईल, एखाद्या महिन्यामध्ये होईल.
सातशे मीटर.
पावसामुळे थांबलो होतो साहेब. बॉक्स कलवर्ट आहे म्हणजे ते गावचा रस्ता बंद होतो.
अहो आता एकदी केलं की साहेब तुम्ही खोटं कशाला बोलाले? मी हमेशा हमेशा तक्रारी करून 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 आहे की नाही आम्ही कंटाळून गेलो तेव्हा
अरे दाखवा हो त्यांना.
पण त्याच्यातलं काय उर्वरित रकमेचं काय काय काम राहिले
एक ब्रिज आहे सर, बॉक्स कलवर्ट आहे दोन याचा आणि बर्ब्स आहेत. बर्ब्स मध्ये सगळ्या पेवर्स आहेत, म्हणजे कन्स्ट्रक्शन पेवर करायचं. सीसी रोड साडेपाच मीटर रुंदीला चारशे मीटरचा झालेला आहे.
यांना एक दिवस पूर्ण म्हणजे दाखवा.
दाखवतो ना सर,
तुम्ही तुमची ज्या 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 तुमच्या शंका आहेत, तुमच्या ज्या ज्या शंका आहेत हा साईटवर नेऊन तुम्ही सांगा की हा हा आयटम एवढ्याचा आहे, याच्यात इतके इतके मीटर आहे, इतके इतकं रुंदी पंचवीस हजाराचा केला, हे आयटम पन्नास हजाराचा, हे आयटम एक लाख रुपयाचा आहे.
तिथं जाऊन क्लिअर करतो सर साईटवर. हो
आणि तुम्ही साईडवर एक एक यांना समजावून सांगा. अंदाजित दराप्रमाणे तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे तुमचा जो अंदाज पत्रक आहे, उर्वरित काम काय काय होणार आहेत यांना पुढचे एक करा की म्हणजे त्यांच्या निदर्शनास येईल.
हा हा माझ्याकडे सगळं आहे सर. इस्टिमेटर आहे, खोदकाम करून रस्ता करणे, हे engineyar आहेत. हे काय केलं सर, त्याच रोडवर डबल गिटी आतरून वरून का रस्ता तुम्ही आता रस्ता उकरा, त्याच्या खोदकाम झालंच नाही त्याचा, त्याच्यामध्ये मुरुम टाकणार नाही तुम्ही.
नाही नाही
हा थातूर मातूर करून धुक्काबाजीच केलं काम हे ना फक्त कागदामध्ये आहे,
ऐकून घ्या, तुमच्या तुमच्या तुमच्या
नाही हसायला नाही. आता हे आरोप करायलेत ना,
आरोप नाही, हे मला माहित नाही साहेब.
तुमच्या एक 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 काम करा,
त्याच्यामध्ये आहे खोदकाम इतकं इतकं करणे, इतके इतके गिटी आतरणे, इतके इतकं मुरुम आतरणे, यायना तसं काहीच केलं नाही. पहिला डांबर रस्ता होता, त्याला जेसीबी न थातूर मातूर केलं, त्याच्यावरच गिट्टी आतून डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीट करून टाकले.
तुमच्या सोबत एखादं तुम्ही तुम्हाला बाहेर तालुक्यातलं कोणी तुमचा मित्र किंवा तुमच्या ओळखीचा एखादा अभियंता कोणी तुमच्यासोबत एखादं घ्या आणि ते गावात येतील, तुम्हाला पूर्ण म्हणजे समजावून सांगा आणि तुमच्या ओळखीचा घ्या, आमच्या कोणाच्याच नका घेऊ.
क्रॉस चेक करा.
आणि मी सव्वीस जानेवारीला आत्मदहन दिलेला आहे साहेब.
हो, त्याच्या अगोदरच जाणार तुम्ही. हो,
Hello hello sir,
तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या माणसाची आम्हाला गरज आहे असं नका करू.
hello sir, ऐका.
अहो तुमच्या तुमच्या ऐकून घ्या ना, तुमच्या करू
हॅलो, ऐका सर, मी परशुराम माने jawalgaon. या मुलानं bogas काम व्हायला म्हणून खूप तक्रारी केल्या, त्याची काही चौकशी झाली नाही. शेवटीला आत- शेवटी त्याला आत्मदहनाचा इशारा दिला तरी कोणी काय करायला तयार नाही.
नाही नाही आत्मदहन करू नका, त्यांना प्रश्न नाही सुटणार.
आणि आता आता मी काय म्हणतो सर, नाही नाही याच्या
तुम्ही तुमच्या ऐकून घ्या, उमरखेड तालुक्यातला एखादा अधिकारी रिटायर, ते तुम्ही एस्टिमेट घ्या, त्यांना साईटवर घ्या, कसं कशा पद्धतीने ते तुम्हाला समजून सांगतील.
नाही सर, ते हे तर आत्मदहनाच्या नाही ना, आत्मदहन याचा नाही, याचा आत्मदहन होण्याच्या अगोदर त्याचा गुत्तेदारात काटा काढून टाकेल सर.
निष्पन्न होऊ द्या, त्याच्यानंतर आपण काय करायचं ते. मी तुम्हाला आजच
त्याचा गुत्तेदाराचं उद्या काळ्या यादीत नाव गेल्यावर अशा माणसाला टिकू देईल का ते? हा हो ना.
मी काय बोलायलो
अहो त्या engineyar कडून धोका आहे याच्या, त्या ह्याच्याकडून ठेकेदाराकडून धोका आहे याच्या जीवाला सर.
नाही, ऐका ना परशुरामजी मामा, ऐका ना, ऐका ना,
हा
परसराम मामा, धोका कोणी करत नाही, लोकशाही आहे, शांततेने घ्या, तसं काही नाही.
मी यांच्यासोबत तुमच्या ओळखीचा एखादा कोणीतरी जे याचं माहिती असणारा एखादा कॉन्ट्रॅक्टर घ्या, अभियंता घ्या, रिटायर घ्या, रनिंग घ्या, तुमच्यासोबत गावात येतील, त्याच्यात जे आढळलं चौकशी त्याच्यानंतर आपल्याला ऍक्शन घ्यायची. आजच म्हणजे यांचं खरं किंवा यांचं खोटं आज ठरवता येणार नाही ना.
नाही, त्याच्या डिपार्टमेंटनं दिलेले आहे ते एम त्याच्यामध्ये सगळं काटून आहे ना, यानं बिल काढून टाकलं, मागे काहीच राहील नाही.
हो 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 बरोबर. तुमच्या गावामध्ये येतील, तुम्ही सव्वीस तारखेच्या अगोदर येतील.